नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण ह्या ज्या सागवानच्या प्लॉटवर आलेलो आहे तो प्लॉट मुक्काम पोस्ट मोरगिरी, तालुका पाटण, जिल्हा सांगली येथील हा प्लॉट आहे. आता ही आपण 8 वर्षापूर्वी हे प्लांटेशन दिलं होतं. 2015 एंडिंगला ही किंवा आपण जून ऑगस्टमध्ये, म्हणजे ऑगस्ट 2015 रोजी हे प्लांटेशन केलं होतं आणि सध्या 2024 फेब्रुवारी 2024मध्ये सध्या आपण बघू शकतो ही अशी झाडाची जाडी आहे. अशा पद्धतीनं आपण हे जे मोरे म्हणून शेतकरी आहेत त्यांना आपण ही टिश्यू कल्चर प्लांट्स दिले होते आणि अशा पद्धतीनं ही झाडांची वाढ झालेली आहे चांगल्या प्रकारे. पहिली 2-2.5 वर्ष उंची आणि त्यानंतर जाडी भरलेली आहे. आता मोरे साहेब म्हटले तर पुण्यामध्ये अधिकारी आहेत, त्यांनी शेती करायला जमत नाही किंवा जमीन पडून ठेवण्याऐवजी त्यांनी हा पूर्ण 1-1.5 एकरचा प्लॉट प्लांटेशन केलेला आहे. आता जनरली 1000 झाडं ही लागलेली आहेत आणि मॉर्टॅलिटीसुद्धा बऱ्यापैकी कुठं झालेली आपल्याला दिसत नाही. आता आपण बघू शकतोय पूर्ण प्लॉट अशा पद्धतीनं सर्व झाडं झालेली आहेत. आता हे साहेबांनी जे प्लांटेशन केलेलं आहे ते आपल्या सांगण्याप्रमाणे 10 बाय 8वर, काही 9 बाय 9वर सुद्धा आहेत प्लांट्स, त्या पद्धतीनं त्यांनी केलेले आहे प्लांटेशन. आता सागवान म्हटलं तर आपल्याकडं बर्मा जातीचं टिश्यू कल्चर सागवान आपण देतोय. आता सागाबरोबरच वनशेतीमध्ये आपल्याकडं सागवान, चंदन, त्यानंतर आगारवूड, मोहगणी, चंदनामध्ये सफेद चंदन, रक्ती चंदन असे सुद्धा ऑप्शन्स आहेत. आता चंदनसुद्धा आपण लागवड करू शकतोय, त्यालासुद्धा परमिशन मिळालेली आहे. तर आता सागवान हे जे लावलेलं आहे ते टिश्यू कल्चर बर्मा जातीचं आहे. आपण जे सुरुवातीला बर्म देशातून जे आयात करायचो ते बर्म देशाचं नाव म्यानमार झालं, पण जे सागाला जे नाव पडलेलं आहे ते तसंच त्याचं राहिलेलं आहे. आणि हे बर्मा जातीचं आपण टिश्यू कल्चर जे रोप बनवतो आहे, कारण आपली नर्सरी मोठी आहे महाराष्ट्रातली 1 नंबरची. त्याचबरोबर आपल्याकडं लॅबसुद्धा आहे, जे की लॅबमध्ये आपण टिश्यू कल्चर सागवान असेल, केळे असेल किंवा डाळिंबसुद्धा बनवत होतो आपण. तर असे वेगवेगळे प्लांट्स टिश्यू कल्चरचे आपण बनवत असतो. किंवा आता जो क्लोनचा आपण तैवान पिंक पेरू देतो आहे, VNR देतो आहे, लखनौ देतो आहे, तो सुद्धा आपण लॅबमध्येच त्याचं मूळ आणि खोड फोडण्याचं काम करत असतो आहे, रूट अँड शूट आपण जे म्हणतो त्याला. आणि त्यानंतर ते ट्रेमध्ये करून पुढं बॅगिंग वगैरे केलं जातं. तर ते आपण पेरूचं माहिती घेत असताना ते ऐकत बघत असतो. तर हे टिश्यू कल्चर साग म्हटलं तर 10 ते 12 वर्षामध्ये कटिंगला येणारं हे पीक आहे. आता टिश्यू कल्चर साग असल्यामुळं झाडाची गोलाई जी आहे ती चांगल्या प्रकारे होते. आता बघू शकतो आपण हे अशा पद्धतीनं झाडांची 2.5 फुटाच्या पुढं 2.5, 2.75, काही झाडांची 3सुद्धा गोलाई झालेली आहे. डिस्टन्स योग्य, रोपांची निवड योग्य आणि खत पाण्याचं जे कन्सल्टिंग हे सर्व आपण दिल्यामुळं झाडांची वाढ जी आहे ती बेस्ट झालेली आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांसोबत, आपले मित्रमंडळी पाहुणे पै असतील की जे शेतीमध्ये इंटरेस्टेड आहेत, प्लांटेशनमध्ये किंवा वनशेतीमध्ये इंटरेस्टेड आहेत त्यांना. आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात आपल्या नर्सरीच्या असतील किंवा अशा प्लॉट व्हिजिटच्या असतील. तर हे अशा पद्धतीनं आपलं काम चालू असतं आहे. आपल्या नर्सरीमध्ये 12 महिने सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500 अधिक प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे. आता टिश्यू कल्चर साग म्हणलं तर पहिली 2-2.5 वर्ष उंची जाते आणि त्यानंतर जाडी भरायला चालू होते. हे 10 ते 12 वर्षामध्ये आरामशीर कटिंगला येणारं टिश्यू कल्चर प्लांट आहे. आता ह्याची लागवड म्हणली तर आपण महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी लागवड केलेली आहे. आता जुना प्लॉट, डेमो प्लॉट म्हणला तर हा आहे किंवा अजून बऱ्याच 2-3 ठिकाणी आपले डेमो प्लॉट्स आहेत की जे शेतकऱ्यांनी त्यावेळेस आपल्या सांगण्यावरून सुरुवातीला प्लांटेशन केलं होतं आणि आता हे जे प्लॉट्स आहेत त्याचं आता आपण विक्रीचं सुद्धा नियोजन देत आहे त्यांना किंवा ते सुद्धा आता काम जोरात चालू आहे. आता जसं की आपल्याला व्यापारी चांगला जे रेट देतील त्यांना आपण हे शेतकऱ्यांना द्यायला लावणार आहे. अशा पद्धतीनं आपलं खत पाण्याचं असेल, छाटणी फवारणीचं असेल किंवा इतर मार्केटचा कन्सल्टिंग असेल, या सर्वाचं जे नियोजन आहे ते आपण स्वतः देत असतोय. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला व मार्गदर्शन दिल्यामुळे शेतकऱ्यांचे प्लॉट डेव्हलप होतात.
अशा पद्धतीनं आता हे तरी जे शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांनी खाली जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर संपर्क करा. नर्सरी व्हिजिट करायची असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून आपली भेट होते आणि सविस्तर माहिती मिळते. जे शेतकरी नर्सरीवर येऊ शकत नाहीत, रोपे हवे आहेत, ते ऑनलाईन बुकिंग करून रोपे घरपोच मिळवू शकतात. बुकिंगनंतर 8 ते 10 दिवसामध्ये आपण रोपं घरपोच देतो आहे. मग रोपं कोणत्याही प्रकारची असतील, फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व प्रकारची झाडं आपल्याकडं मिळतात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.